निफाड तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या मॉडेल स्कूल सारोळे थडी येथे दीर्घकाळ सेवा देणाऱ्या शिक्षकांच्या नुकत्याच बदल्या झाल्या. पैकी सोपान गंभीरे यांची रुई येथे तर नवनाथ डुमरे यांची खेडले झुंगे, अविनाश बिदे यांची धारणगाव वीर येथे, संगीता शिंदे यांची चांदोरी मुलींची शाळा येथे प्रशासकीय बदली करण्यात आली आहे. दिवाळीच्या सुट्ट्यांनंतर शाळेचा पहिला दिवस असताना विद्यार्थ्यांना आपले शिक्षक शाळेत नसल्याची उणीव जाणविल्यानं आपल्या प्रिय गुरुजनांची बदली झाल्याचं समजताच विद्यार्थ्यांना गहिवरून येत डोळ्यात पाणी आले. त्यामुळे शिक्षकांप्रती असलेलं प्रेम, आपुलकी आणि आदर व्यक्त करत विद्यार्थ्यांच्या डोळ्यातील अश्रू दाटल्यामुळे वातावरण भावनिक झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. शिक्षकांनी विद्यार्थ्यांसोबत घालविलेले दिवस, मार्गदर्शक आणि दिलेली प्रेरणा या आठवणींनी सर्वांना गहिवरून टाकले. दरम्यान शाळेत नव्यानं रुजू झालेल्या शिक्षकांचा उत्साहपूर्ण स्वागत शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विलास नागरे आणि सामाजिक कार्यकर्ते अशोक सदाशिव नांगरे यांनी केले. यावेळी गावातील रमेश नागरे, भाऊसाहेब सानप, गणेश सानप यांच्यासह विद्यार्थी, पालक आणि सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. मुख्याध्यापक श्रीकांत देवरे, उपशिक्षक Sudhakar Ghotekar, Bhagwan Barde, Pimple sir, Kanchar sir, Gujar sir, Chandrakant Mali sir यांनी नवीन आलेल्या शिक्षकांचे स्वागत करून सहकार्याची भावना असल्याचं व्यक्त करून विद्यार्थ्यांनी नव्या शिक्षकांसोबत शिक्षणाचा नवा अध्याय गिरविण्याचा संकल्प केला. प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.